गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गाजावाजा केलेल्या अटल सेतूचं शानदार पद्धतीने उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र त्याच मार्गावरील अटल सेतू ते दिघोडे फाटा या कोकणात जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्याने त्याचा नागरिक, पर्यटक, विद्यार्थी आणि रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. रस्त्यांवरील खड्डे त्वरित बुजवावेत व लवकरात लवकर सदर रस्त्यांचं रुंदीकरण करून काँक्रिटीकरण करावं आणि दिघोडे नाक्यावरील सकाळी व संध्याकाळी कंटेनर वाहतुकीसाठी बंदी असलेला फलक लावण्यात यावा, तसंच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी या मागणीसाठी दिघोडे गावातील संतप्त नागरिकांनी दिघोडे फाट्यावरील चिखलात रुतलेल्या खड्ड्यांमध्ये बसून भर पावसात भिजून आंदोलन केलं आहे. या आंदोलनामध्ये सरपंच कीर्तिनिधी ठाकूर, महिला, प्रवाशी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी जवळजवळ 1.5 तास चिखलातील खड्ड्यात बसून जनहितार्थ आंदोलन छेडल्याने रस्त्यावर मुंबई व कोकणच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची मोठ्या प्रमाणात रांग लागली होती. आंदोलनाची दखल सार्वजनिक बांधकाम विभाग उरणचे उपअभियंता नरेश पवार, उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी घेतली असून दिघोडे गावचे सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांना सदर रस्ता खड्डेमुक्त करण्यासाठी तसंच वाहतूक कोंडीवरती उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेतला जाईल असं लेखी पत्र दिल्याने तूर्त आंदोलन स्थगित केल्याचं सरपंच कीर्तिनिधी ठाकूर यांनी सांगून सदर आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या दिघोडे गावातील ग्रामस्थ, प्रवाशी नागरिक, महिलांचं आभार मानले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.